जालन्यातील आदिवासी कुटुंबाला रहिवासी किंवा आधार दिलं जात नाही, ते काय पाकिस्तानमधून आलेत का? भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सेक्रेटरी प्रल्हाद पडूळ यांचा सवाल. jalna जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यात असलेल्या ढाकेफळ येथील आदिवासी समाजातील काही कुटुंबांना Aadhaar card, election card, ration card अथवा रहिवासी प्रमाणपत्र दिलं जात नाही. एवढेच नाही तर त्यांच्या परिवारातील मयत व्यक्तीचे मृत्यू प्रमाणपत्र देखील दिलं जात नाही. ही शोकांतिका आहे. या डिजिटल भारतात जर आदिवासी समाजाला या प्रकारे वागणूक दिली जात असेल आणि त्यांना कागदपत्रे दिली जात नसतील तर ते काय पाकिस्तानमधून आलेत का, असा सवाल भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सेक्रेटरी प्रल्हाद पडूळ यांनी केला आहे. या संदर्भात कुटुंबियाने भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेत्याकडे धाव घेतली आहे. जिल्हा सेक्रेटरी यांनी या आदिवासी समाजाची व्यथा आज दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास पत्रकारांसमोर मांडली आहे.
आदिवासी कुटुंबातील हे जे परिवार आहे हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयात येऊन यांच्या समस्या मांडल्या आणि त्या समस्या बघून मला खूप हळहळ वाटली की हे जे शासन जे अफवा करत आहे की गोरगरिबांना आम्ही हे योजना देतो, तळागाळापर्यंत योजना आणखी पोहोचलेल्याच नाही. हे कुटुंबात यांचं मतदान याद्यात नाव नाही, रेशन कार्ड मध्ये नाव नाही, यांना राशन भेटत नाही. ग्रामीण लेवलवर ज्या अंगणवाडी सेविका असत्या, ज्या शिधापत्रिकामध्ये ज्या आशा वर्कर आहे यांना नोंद घ्यायला पाहिजे, अशा कुटुंबाची नोंद का घेत नाही? कारण की हे अशिक्षित समाज आहे आणि आदिवासी समाज हा जंगलात राहणारा समाज आहे. यामुळे ह्या समाजाकडे दुर्लक्ष केलं जातं आणि गाव लेवलवर त्यांना डावललं जातं, त्यांना कुठले रहिवासी प्रमाणपत्र उपलब्ध होत नाही. त्यावर ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, हे त्यांचा कुठलाही डॉक्युमेंटली रेकॉर्ड होत नाही. त्यामुळे यांना हे प्रश्न उद्भवतात आणि हे प्रश्न उद्भवत असताना आता यांच्या कुटुंबातील यांची आई वारली आणि वारल्यानंतर त्या ग्रामपंचायतनं ती नोंद घ्यायला पाहिजे, ती नोंद घेत नाही आणि मग यांना काही कामानिमित्त अडचण येते आणि ग्रामपंचायतमध्ये गेले असता हे सांगते की तुमचं मतदान यादीत नाव नाही, तुम्हाला दिले जात नाही. मग ह्या कुटुंबावर इतका जर अन्याय होत असेल तर ह्या कुटुंबाने कुठं जायचं? आज ह्या मुलाचं वय 30-35 वर्षे, यांचं मतदान कार्ड नाही, आधार कार्ड नाही, मग हे पाकिस्तानहून आलेले आहेत का? जर आपण इतकं सांगतो की तळागाळातला डिजिटल भारत झालेला आहे, मग हा डिजिटल भारत ह्या लहान मुलांसाठी काय ठरणार आहे? हा देशाचा भवितव्य आहे आणि हा भवितव्याचा जर कुठला वडिलाचा आधार कार्ड नाही, कास्ट नाही, रहिवासी सुद्धा त्याला उपलब्ध होत नाहीत, मग याचं भविष्य कसं घडणार? यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष हा ह्या कुटुंबासाठी, आदिवासी कुटुंबासाठी, तळागाळातले जे आदिवासी असतील, आता माझ्याकडे काल मांडव्याचा एक कार्यकर्ता आलता की त्यांना 4 महिने झाले की कास्ट सर्टिफिकेट दाखल करून त्यांना 21 दिवसात कास्ट द्यायला पाहिजे. ते 4-4 महिने पडून सुद्धा त्याला उपोषणाचं पत्र द्यावं लागतं. हे एक शोकांतिका आहे. आदिवासी समाजावर जे होणारा अन्याय आहे हा भारतीय कम्युनिस्ट पक्ष कदापि खपून घेणार नाही. यानंतर जर असे जर प्रश्न जर आमच्या समोर आले तर आम्ही तीव्र आंदोलन करू, कलेक्टर फोडू आणि यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू. हेच आमचा एक संघर्ष आहे आणि संघर्षामुळे आम्ही ह्या कुटुंबाला एक न्याय देण्याचा काम करू आणि भारतीय कम्युनिस्ट पक्ष सर्व तळागाळातील लोकांच्या प्रश्न मांडणार. या निमित्त मी एवढंच बोलतो आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सहसेक्रेटरी या नात्याने ह्या कुटुंबाला मी न्याय देण्याचा प्रयत्न करेन. कॉम्रेड प्रल्हाद पडूळ.